नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. जरांगे पाटलांसमोर काय फडणवीस सरकारने शरणागती पत्करली काय? पाच दिवस पूर्ण मुंबई वेठीला धरली होती. आज पाचवा दिवस. जरांगे पाटलांचा महासमुद्र जेव्हा मुंबईत आला तेव्हा प्रत्येकांना वाटलं होतं की त्याला न्यू बॉम्बेमध्ये थांबवतील, जसं मागच्या वेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी जरांगेंना भेटून त्यांना वापस केलं होतं, गुलाल उध-, उधळले गेले होते. त्यानंतर बरंच पाणी मिठा नदीमध्ये वाहून गेलं आणि जरांगेंना कळलं की ते फसण्यात फसवलं गेलं त्यांना. जी दरबारी भाषा असते त्यात ते फसले. त्यानंतर ते सारखे सरकारला, महाराष्ट्र सरकारला, देवेंद्र फडणवीस सरकारना सारखं रिक्वेस्ट करत होते, पण कोणीही ऐकायला तयार नव्हतं. मराठ्यांना कुणबी करा, सर्टिफिकेट द्या असं म्हणत होते. बरेचसे सत्ता पक्षाचे जे मराठी नेता आहेत महायुतीचे, ते सारखे आम्ही शहाण्णव कुळी, आम्ही ब्याण्णव कुळी, हा कोण आम्हाला कुणबी करणारा? आणि शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी बोलणारे कोणी गरीब नव्हते. नारायण राणेसारखे सगळे गर्भश्रीमंत आहेत, म्हणजे त्यांची मुलं गर्भश्रीमंत आहेत. नारायण राणे एकेकाळी थापाभाईकडे चहा पाणी करायचा, तिथनं त्याचा उदय झाला आणि आज हजारो म्हणजे आज त्यांची प्रॉपर्टी आणि त्यांची इस्टेट डोळ्यात मावत नाही इतकी आहे. त्यामुळे त्यांना शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी हे सगळे आपल्याजवळ ठीक असतात. पण ज्यांची मुलं भिकेला लागली, ज्यांच्या घरी लग्न होत नाही, आई वडिलांचा इलाज होऊ शकत नाही, अशा मराठ्यांनी काय करावं? राजकारणात आलेले मराठी तर दाबून श्रीमंत झाले, पण जे राजकारणात नाही शेती करणारे मराठी आहेत ते तर शेती करणारा कोणी शेतकरी असतो तो तर भिकेलाच लागतो महाराष्ट्रात. त्यामुळे त्यांनी काय करावं? त्यांना रिझर्वेशन पाहिजे कुणब्यांचं. तिकडे ओबीसी सगळे बाया वर करून लढायला तयार आहे की तुम्ही जर मराठी ओबीसी मध्ये आले म्हणजे कुणबी झाले तर ओबीसी मध्ये लोक जास्त वाढतील, मग आमचं काय? आणि भाजपा हा नेहमी ओबीसीच्या भरोशावर राहिलेला पक्ष आहे, त्यामुळे ते ओबीसींना नाराज करू शकत नाही आणि मराठ्यांनाही करू शकत नाही. आणि या जरांगेच्या आंदोलनामध्ये बऱ्याचशा कथानकामध्ये कथानकं आहेत.
एक भाजपा भाजपामधला वाद, भाजपामध्ये स्वतःच मराठी नेता नाराज आहेत. त्यांना वाट वाटतं की हे जी पेशवाई आहे भटाची, ही कुठपर्यंत चालणार. तिकडे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे मराठा नेत्यांचं, म्हणजे आता नवीन नवीन होऊ घातलेले मराठा नेता आहेत, शिवसेनेमध्ये होते तोपर्यंत मराठा म्हणून त्यांची कधी ओळखच नव्हती, ते शिवसैनिक म्हणून ओळख होते. पण त्यांनी वेगळी शिवसेना काढली आणि म्हणजे ती ओरिजिनल शिवसेनाच त्यांनी आपल्याकडे घेतली आणि आता ते मराठा नेता म्हणायला लागले. त्यामुळे ते जरांगे पाटलांच्या सोबतच असतात असं दिसाय दिसून येतं. त्यामुळे महायुतीमध्ये आपली धुसफूस, भाजपामधली स्वतः त्यांची धुसफूस, तिकडे महाविकास आघाडी ते जे नेता आहेत शरद पवारांसारखे, ते बिलकुल या आंदोलनावर पोळ्या शेकून घेणार. कारण सरकारच्या विरुद्ध आंदोलन झालं, विरोधी पार्टीचे लोक पोळ्या भाजून घेतात, ते काही नवीन नाही. भाजपा ही वर्षानुवर्ष करत आलेली आहे. पण तुम्ही पोळ भाजली तर तुमचं तोंड जळेल असा इशारा करणारे देवेंद्र फडणवीस यांनी वर्षानुवर्ष अशा आंदोलनावर पोळ्या भाजून घेतल्या आणि पोट भरून घेतलं. त्यामुळे विरोधी पक्षांनीच भाजलेली पोळी खाल्ली तर तोंड जळतं आणि यांचं जळालं नाही असं नाही, पण यावेळेला यांच्या या जरांगेच्या आंदोलनामध्ये हात जळून आले असं मला वाटतं. कारण मी भाजपच्या कित्येक नेत्यांना सारखं विचारायचो, अरे मुंबईचं काय करणार, कसं होणार? ते म्हणाले काळजी करू नका, न्यायपालिकेतनं आम्ही याला बरोबर ठीक करू. एवढा विश्वास होता न्यायपालिकेवर. त्यामुळे जरांगेंना पहिल्यांदा परमिशन दिली की तुम्ही पाच हजार लोक घेऊन आतमध्ये या. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना वाटलं की आपल्या सरकारवर नाव नको यायला, बाई तुम्हाला विरोध करायचा करा, आम्ही तुम्हाला नाही म्हणत नाही, राज राज तुम्हाला म्हणजे राजघटनेनं तुम्हाला अधिकार दिलेला आहे, करा विरोध, पाच हजार लोक घेऊन या. जरांगे पाटील पाच हजार लोक घेऊन आले वाहनांना, तिथे आझाद मैदानात बसले. त्यानंतर लाखो लोक आली. तर जरांगेचं म्हणणं आहे मी नाही आणले, ती लोक आली तर मी काय करू. त्यामुळे इतकी लोक आल्यावर मग त्यांनी तो आपला एक खास स्टॉक मधला जो असतो बाण तो काढला. तर यांना सगळ्या खाऊगल्या बंद करा, यांना भुका मरतील तर वापस जातील, लाईट बंद करा, बाथरूम्स बंद करा. जरांगे पाटलांनी स्वयंपाक रस्त्यावर सुरू करायला लागले त्यांच्या लोकांनी. ते म्हणाले तुम्ही सुरू करा नाही तर मग आम्हाला हेच करावं लागेल, मग मुंबईत किती घाण होईल या दृष्टीने त्यांना वाटलं अरे हे तर अंगलट आलेलं आहे प्रकरण. मग लगेच लाईटही आली, बाथरूमही चालू झाल्या, सगळं चालू झालं, पूर्ण दक्षिण मुंबई ठप झाली. त्यानंतर मग खास ठेवणीतला बाण ब्रह्मास्त्र म्हणजे कायदा, कानून, कोर्ट कचेऱ्या, लगेच न्यायपालिकेमध्ये रीट लागली. आणि मुख्य न्यायाधीश चंद्रशेखर साहेब आणि सोबत साठे मॅडम नव्या नव्या न्यायाधीश झालेल्या आहेत, या तेच आहेत ज्या बीजेपीच्या पहिले प्रवक्त्या होत्या. त्यांचं जेव्हा हायकोर्टामध्ये न्यायाधीश नियुक्ती झाली तेव्हा बराच न्यायपालिकेमध्ये किंवा लोकांमध्ये रोष होता. भाजपच्या प्रवक्ता जर उद्या न्यायाधीश झाला तर त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा घेणार? आणि ज्या आपल्याला ज्या अपेक्षा होतात तेच होतात, मग ते झालंच. जसं ही कोर्टासमोर केस गेली, कोर्टाने सांगितलं की बाबा जरांगे तुमचं आंदोलन कायद्यानुसार नाही, बेकायदा आहे. आज तीन वाजता, दोन तारखेला तीन वाजताच्या आत तंबू निपटवून मुंबई सोडून जायचं, नाहीतर मग आम्हाला कठोर कार्यवाही करावी लागेल. जरांगे पाटलाचे वकील सांगत होते, कोणी ऐकायला तयार नव्हतं. मग आज तीन वाजता सकाळपासून मुंबई पोलीस कामाला लागली. जी रस्त्यात वाहनं पार्क होती ती रस्ते साफ केले. जरांगेंनी पण त्यांना कळलं की न्यायपालिकेचा कसा उपयोग होत आहे आता सध्या, बल्कि त्यांनी पण काही वाहनं न्यू बॉम्बेला पाठवून दिली, काही लोक न्यू बॉम्बेकडे निघाली. आज पुन्हा तीन वाजता नंतर कोर्टामध्ये केस चालली. पुन्हा न्यायाधीशांनी सांगितलं आम्ही हे बिलकुल होऊ देणार नाही. ते म्हणाले की साहेब आमच्या काही मागण्या आहेत, आम्ही पण वर्षानुवर्ष सरकारच्या पाठीमागे लागलेलो आहे. आणि इकडे जरांगे पाटलांनी सांगितलं की मी आता आझाद मैदान सोडणार नाही, गोळ्या घातल्या तरी चालेल. आणि त्यांनी अपील केलं, जर मी उद्या माझं काही बरं वाईट झालं तर मराठा नेतृत्वाने हे आंदोलन पुढे चालवायचं, आपण गांधीवर विश्वास ठेवायचा, शांतीपूर्ण आंदोलन करायचं, आपण कुठल्याही आंदोलन आपलं कुठलीही अशांती फैलवायची नाही. काही ठिकाणी जो गोंधळ जरूर झाला त्यासाठी त्यांनी सांगितलं की आम्ही माफी मागतो, ते आमचे लोक नव्हते तरी. आणि एक माणूस पकडला पण गेला, तो आला, तो म्हणाला की ते डोक्याला बँडेज बांधून म्हणाला मला खूप मारलं, मला खूप मारलं, मी आंदोलनात आहे, माझ्यासाठी तुम्ही लढा. तेव्हा आंदोलनकारांनी त्याला विचारलं तू कुठला रे बाबा, तू कुठल्या गावचा, कसा आला आंदोलनात? आणि त्याच्या डोक्यावरची पट्टी काढून पाहिली तर ते काहीच नव्हतं, तो लाल शाई लावून फिरत होता तो. म्हणजे कुठेतरी काहीतरी मग त्याला लगेच पोलिसांच्या ताब्यात दिला, हे आमच्या आंदोलन पेटवायला आलेलं आहे, तशी लोक यांना ताब्यात घ्या. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, पुढे काय झालं माहित नाही. पण अशा बऱ्याचशा खेळी हे लोक करत असतात, ही काही नवीन नाही, वर्षानुवर्ष होत आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की आपण गांधीबाबाच्यावर विश्वास ठेवायचा, गांधींसारखंच आपण अहिंसेचं आंदोलन करायचं, आपल्या मागण्यासाठी आपण उपोषण करतो आणि मी मेलो तरी चालेल, गोळ्या घातल्या तरी चालेल आम्हाला. आणि उद्या जर न्यायपालिकांनी मग सांगितलं की आम्ही आता तीन तारखेला कुणाची सुनावणी करू, सरकार फसलं. सरकारला जे वाटलं होतं न्यायपालिकेवरनं आपण जरांगेंना खतम करू, जरांगे अडले आणि न्यायपालिका अडली, या दोघांचा टकराव झाला तर रिस्पॉन्सिबिलिटी सरकारवर येईल. तेव्हा सरकारला आदेश दिल की तुम्ही आर्मी लावा पण यांना बाहेर काढा, आणि मग एक लाख लोक बाहेर काढण्यात जर उद्या दंगे झाले, नुकसान झालं, जीव काही लोकांचे गेले, तर मग हे सगळं खापर कोणावर फोडणार? मग हे देवेंद्र सरकारवर फुटणार.
देवेंद्रचं मुख्यमंत्री पद धोक्यात येणार. मग अशा वेळेला आपली इज्जत वाचवायसाठी राजकीय दल काय करतं, मुख्यमंत्र्याचा बळी घेतं. असे बळी महाराष्ट्रात पहिले झालेले आहेत. त्यामुळं आनंद फानंदमध्ये जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लगेच मिटिंग झाली उपसमितीची विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली. सगळे तथाकथित मराठ्या मराठा नेता बीजेपी आणि महायुतीचे त्यात मेंबर्स आहेत. आणि मग सगळं त्यांनी सांगितलं, जाऊन जरांगे पाटलाला पहिला ड्राफ्ट पाठवला की तुमचं हैदराबाद गॅजेट आम्ही तुरंत लागू करतो, सातारा औंध गॅजेटसाठी आम्हाला पंधरा दिवसाचा वेळ पाहिजे. त्यांनी सांगितलं तुम्ही एका महिन्याचा घ्या. त्यानंतर सांगितलं की तुमच्या विरुद्ध ज्या लोकांच्या विरुद्ध ज्या केसेस आहेत त्या केसेस सध्या कोर्टमध्ये आहेत, त्यामुळे कोर्टातनं केसेस घ्यायला थोडा वेळ लागेल, आम्ही सगळ्या केसेस वापस घेऊ, आम्ही शब्द देतो. ज्या लोकांना ज्या लोक शहीद झाले आंदोलनामध्ये त्यांना पंधरा कोटी रुपयाचं कम्पेन्सेशन पहिलेही दिलं, जे राहिलेत त्यांना आम्ही तुरंत देऊ आणि महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्टमध्ये त्यांना जॉब देऊ. तेव्हा जरांगे म्हणाले सगळ्यांना बस कंडक्टर आणि ड्रायव्हर बनवू नका हो, काही शिकलेली लोक आहेत त्यांना दुसऱ्या मंत्रालयातही ऍडजस्ट करा. तेही त्यांनी ठरवलं. आणि एकूण ज्या मागण्या त्यांच्या होत्या त्यातल्या बऱ्याचशा मागण्या आम्ही ॲग्री करतो, सँक्शन करतो, म्हणून हे ताडका फडकीने झालं. हेच जर करायचं होतं फडणवीस सरकारला तर मग हे एका महिन्यापूर्वी करता आलं असतं, दोन महिन्यापूर्वी करता आलं असतं. याला काही मोठे शिंगण. आज जर तुम्ही ज्या स्थितीमध्ये करता त्या स्थितीत तुम्ही स्थिती आणली का? जरांगेचा पूर्ण आंदोलन मुंबईत घुसळलं का? की तुमचा राजकीय डावपेच फेल झाला, तुमच्या राहिलेल्या चक्रव्यूहातच तुम्ही अटकला? असे कितीतरी चर्चेचे विषय आहेत. आणि शेवटी जरांगेच्या विरुद्ध हा निर्णय येणारच होता हायकोर्टचा. हे सगळे लोक ज्या दिवशी बेंच पाहिलं त्या दिवशीच म्हणायला लागले, कारण आरती साठे ज्या बेंचमध्ये असेल त्या बेंचमधनं भाजपा सरकारला समर्थितच निर्णय येईल असं लोक ठामपणे छाती ठोकपणे सांगतात, कारण त्या पहिले भाजपच्या प्रवक्त्या होत्या. आता हा जो प्रवक्त्यापणाचा डाग आहे हा शेवटपर्यंत त्यांच्या डोक्यावर राहील एवढं मात्र नक्की. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.